बातमी आहे पुण्यातून. पुण्यामध्ये भाजपानं अनोखा विक्रम केलाय. एकाच दिवशी अडीच लाख घरांना भेटी दिल्यात. भाजप दहा लाख मतदारांपर्यंत पोहोचणार आहे. भाजपा उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी हा विश्वास सुद्धा व्यक्त केलाय. तर पुण्यामध्ये भाजपानं हा अनोखा विक्रम केलाय. एकाच दिवशी अडीच लाख घरांना भेटी दिल्यात.
सहा एप्रिल हा भारतीय जनता पक्षाचा वर्धापन दिन आणि त्यानिमित्तानं आज पुण्यामध्ये जवळपास आठ ते दहा हजार भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे घरोघरी जात आहेत. पुण्यातल्या प्रत्येक घरामध्ये जाऊन गेल्या दहा वर्ष मोदीजींनी केलेलं काम हे त्या ठिकाणी पोहोचवणं, मोदीजींचा नमस्कार सर्वांना सांगणं, अत्यंत चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. नागरिकांच्या तोंडामध्ये मोदीजींचं नाव आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा निश्चित आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी होतील आणि पुन्हा पुण्यातलं एकमत मात्र निश्चित सर्वांनी ठरवलंय. फिर एक बार मोदी सरकार.